विद्यार्थी मित्रांनो, आज आपण TAIT दोन हजार पंचवीस संदर्भात जे शुद्धीपत्रक आलेलं आहे किंवा जे प्रसिद्ध निवेदन करण्यात आलेले आहे त्या प्रसिद्ध निवेदनासंदर्भात ह्या ठिकाणी माहिती बघणार आहोत. बघा, ह्या प्रसिद्ध निवेदनामध्ये असं म्हटलेलं आहे, दिनांक दोन पाच पंचवीस अन्वये तसेच कार्यालयाचे प्रसिद्ध निवेदन दिनांक तीन पाच पंचवीस अन्वये उमेदवारांनी व्यावसायिक अर्हता त्यावेळच्या संधीत उत्तीर्ण झाल्याचे गुणपत्रक व अन्य वैध प्रमाणपत्र महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेकडे सदर व्यावसायिक परीक्षा उत्तीर्ण झाल्याच्या दिनांकापासून कमाल, बघा कमाल इथं सांगितलेलं आहे, म्हणजे तुम्ही जी परीक्षा दिलेली आहे किंवा ज्या परीक्षेच्या अंतिम वर्षामध्ये होत होते ती परीक्षा पास झाल्यानंतर एक महिन्या कालावधीत सादर करणे अनिवार्य आहे. विहित मुदतीत गुणपत्रक व अन्य वैध प्रमाणपत्र उमेदवारांना सादर केल्यानंतर त्यांचा निकाल स्वतंत्रपणे जाहीर करण्यात येईल असे कळवण्यात आले होते. म्हणजे असे हे तुम्हाला पहिले कळवण्यात आले होते, तरी उपरोक्तप्रमाणे उमेदवारांनी व्यावसायिक अर्हता त्यावेळच्या संधीत उत्तीर्ण झाल्याचे गुणपत्रक व अन्य वैध प्रमाणपत्र व्यावसायिक परीक्षा उत्तीर्ण झाल्याचे दिनांकापासून कमाल एक महिना कालावधीत महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे या कार्यालयास ईमेलद्वारे, पोस्टाद्वारे, हस्त पोस्ट सादर करताना शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी परीक्षा दोन हजार पंचवीस परीक्षेचा नोंदणी क्रमांक व बैठक क्रमांक नमूद करावा किंवा ही जी वेबसाईट दिलेली आहे ह्या वेबसाईट या लिंकमध्ये माहिती भरून विहित मुदतीत सादर करावी, जेणेकरून शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी टेट परीक्षा दोन हजार पंचवीसमध्ये प्राप्त झाले केलेल्या गुणांनुसार त्याचे गुणपत्रक स्कोअर कार्ड देण्यात येईल. म्हणजे बघा विद्यार्थी मित्रांनो, परीक्षा परिषद महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे या कार्यालयाद्वारे जी माहिती त्यांच्यापर्यंत पोहोचलेली आहे त्या माहितीच्या आधारे ते गुणांनुसार त्यांचे गुणपत्रक त्या ठिकाणी तुम्हाला देण्यात येईल. परंतु त्या अगोदर तुम्ही त्यांनी जी माहिती मागवलेली आहे ती माहिती एका महिन्यामध्ये देणं अपेक्षित आहे, तरच तुम्हाला त्या ठिकाणी तुमचे ते गुणांकन किंवा स्कोअर कार्ड हे डिस्प्ले करण्यात येईल, अन्यथा डिस्प्ले कर त्या ठिकाणी केले जाणार नाही. हे विद्यार्थ्यांनी लक्षात घेणं गरजेचं आहे. बघा, एक महिना कालावधीत तुम्हाला ती त्या ठिकाणी माहिती द्यायची आहे. सबब विहित मुदतीत गुणपत्रक व अन्य वैध प्रमाणपत्र व्यावसायिक परीक्षा उत्तीर्ण झाल्याच्या दिनांकापासून कमाल एक महिना कालावधीत महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे या कार्यालयास ईमेलद्वारे, पोस्टाद्वारे, हस्तपोस्ट किंवा ही जी वेबसाईट दिलेली आहे किंवा ही जी ले लिंक दिलेली आहे या लिंकद्वारे विहित मुदतीत माहिती सादर न केल्यास, बघा विद्यार्थी मित्रांनो, वारंवार तुम्हाला जी संधी दिली जाते त्या संधीचं ह्या ठिकाणी सोनं करा. म्हणजे सोनं म्हणण्यापेक्षा त्या ठिकाणी तुम्ही जर लवकरात लवकर माहिती त्या लिंकद्वारे भरून दिली तर निकाल घोषित होण्यासाठी किंवा त्या ठिकाणी तुमचं जे गुणपत्रक आहे हे तयार करण्यासाठी त्या ठिकाणी त्यांना सोपं जाईल. आता ह्या ठिकाणी बघा काय दिलेलं आहे, माहिती सादर न केल्यास याची सर्वस्वी जबाबदारी संबंधित उमेदवाराची राहील. तदनंतर याबाबत आलेल्या कोणत्याही प्रकारच्या विनंती अर्जाचा विचार केला जाणार नाही. या सर्व उमेदवारांनी, विद्यार्थ्यांनी नोंद घ्यावी. तुम्हाला जी संधी दिलेली आहे त्या संधीचं सोनं करा. दिलेल्या वेळेमध्ये, दिलेल्या एक महिन्याच्या कालावधीमध्ये तुम्ही जी लिंक दिलेली आहे त्या लिंकवरती माहिती व्यवस्थित भरा, जेणेकरून ही परीक्षा परिषदेकडे माहिती पोहोचेल, ती माहिती व्यवस्थित क्रॉस चेक केली जाईल, त्यानंतर हा निकाल घोषित केला जाईल किंवा तदनंतर तुमचा तो निकाल हा राखीव ठेवण्यात येईल. हे बघा, हे जे पत्र आहे हे पत्र दिनांक सोळा सात दोन हजार पंचवीस रोजीचं आहे, म्हणजे आजच हे त्या ठिकाणी प्रसिद्धी पत्रक हे देण्यात आलेलं आहे. या ठिकाणी माननीय आयुक्त मॅडमचा सहीनिशी पत्र निघालेलं आहे, त्यामुळे विद्यार्थ्यांनी काळजी घेणं गरजेचे आहे. लवकरात लवकर तुम्ही जी लिंक दिलेली आहे ह्या लिंकवरती जाऊन तुमची माहिती अपलोड करावी. तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून जी माहिती टेट संदर्भात असेल किंवा शासनाच्या वेगवेगळ्या जी आर संदर्भात असेल ही ह्या चॅनलच्या माध्यमातून M H G Guru Tech चॅनलच्या माध्यमातून अपलोड करत असतो. ही तुमच्यापर्यंत लवकरात लवकर येईल. धन्यवाद.